संभाजीनगरमध्ये विमानतळावरून लवकरच परदेशात जाता येणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानसेवेला चालना देणाऱ्या योजनेत संभाजीनगरचाही समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच आता चिकलठाणा विमानतळावरून आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होणार आहे. संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात ऑनर्स कोर्स सुरू होणार आहे आणि या विद्यार्थ्यांना दोन सेमेस्टर प्रत्यक्ष नामांकित कंपनीत काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यांना छात्रवृत्तीही देण्यात येणार आहे. संभाजीनगरमध्ये तलवार घेऊन दहशत माजवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणामध्ये पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. तसंच या कारवाईमध्ये तीन तलवारी जप्त करण्यात आल्या. संभाजीनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर पडलेल्या दरोड्यामध्ये नेमकं किती सोनं चांदी लुटलं याबाबत अजूनही पोलीस संभ्रमात आहेत. या प्रकरणामध्ये बारा आरोपींना अटक केली आहे. तसंच त्यांची कसून चौकशी सुरू आहे. यामध्ये साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी चोरी झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे.